जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती डिक्लेअर झाली हे सर्वांनाच माहिती आहे आणि ज्या पद्धतीने आता प्रोसेस चालू आहे, एकदम फास्ट मध्ये प्रोसेस चालू आहे, कारण मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे आणि आदेश सुद्धा दिलेले आहेत की लवकरात लवकर पोलीस भरती राबवा. पण या पोलीस भरतीमध्ये प्रॉब्लेम एक असा झालेला आहे, ते म्हणजे वयासंदर्भात. कारण अनेक विद्यार्थी ज्यांचं वय एकोणनव्वद आणि नव्वदचे विद्यार्थी आहेत, ज्यांचं वय दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीला संपलं होतं, त्यांना एक वेळची संधी मिळालेली आहे. परंतु या वर्षी चालू वर्षामध्ये म्हणजे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव या ज्या बर्थडेट वाले मुलं आहेत यांचंही वय संपलेलं आहे, परंतु यांना संधी मिळालेली नाही. आणि सरसकट सर्वांना एक वेळची संधी मिळायला पाहिजे. म्हणजे ज्याचं बर्थडेट एकोणनव्वद पासून स्टार्ट आहे तर ब्याण्णव वाल्यांपर्यंत त्यांना सरसकट एक संधी मिळायला पाहिजे असं भरपूर विद्यार्थ्यांना वाटतंय. आणि त्यासाठीच भर पावसामध्ये जवळपास पंधरा सोळा तारखेपासून मुंबईमध्ये आझाद मैदानावरती मुलं आंदोलन करतायत की एक वेळची संधी त्यांना मिळायला पाहिजे, कारण ते सुद्धा मुलं एक एक दोन दोन मार्काने राहिलेले आहेत. आणि काही मुलं असे आहेत ज्यांचं वय संपलं आहे, एक्क्याण्णव ब्याण्णव वाले आहेत, ते घरी बसून फोन करून विचारतायत, सर आम्हाला एक संधी भेटेल का, आम्हाला एक संधी भेटेल का? अरे या या दुनियामध्ये जर तुम्ही संघर्षच केला नाही तर तुम्हाला कोणतीच गोष्ट भेटणार नाहीये. आणि तुम्ही घरी बसून जर तुम्ही विचार करत असाल की नाही मला एक संधी भेटायला पाहिजे, आणि जे मुलं पन्नास शंभर मुलं जे असतील ते बिचारे बिस्किट खाऊन तिथं दिवस काढतायत, रात्रंदिवस कशाची सोय सुविधा नसताना देखील तिथं थांबलेले आहेत आणि एक वेळची संधी मिळावं यासाठी प्रयत्न करतायत, उपाशी तपाशी राहून ते सगळं काम करतायत आणि तुम्हाला घरी बसून एक वेळची संधी मिळायला पाहिजे असं जर वाटत असेल तर असं कधीच होणार नाही. जर तुम्हाला वाटतंय की यार मी पोलीस भरती द्यायला पाहिजे, मला सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे, तर तुम्हाला रस्त्यावरती आल्याशिवाय पर्यायच नाहीये. मी तुम्हाला काय बोललो, सहजासहजी कोणतीच गोष्ट मिळत नाही आणि मिळालेली गोष्टीची व्हॅल्यू सुद्धा राहत नाही. आता एक्क्याण्णव ब्याण्णव वाले जर काही मुलं आंदोलन करतायत, काही मुलं संघर्ष करतायत, मंत्री संत्रींच्या भेटागाठी करतायत, निवेदन देण्याचं काम चालू आहे आणि तुम्हाला घरी बसून जर सगळ्या गोष्टी पाहिजे तर ते शक्य नाही. तुम्हाला जर एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांना जर वय वाढून मिळायला पाहिजे तर तुम्हाला एकता दाखवावी लागेल, सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि सगळ्यांनी मिळून त्या आंदोलनामध्ये भाग घ्यावा लागेल, तेव्हा कुठंतरी तुम्हाला एक वेळची संधी मिळू शकते. कारण जी आर निघालेला आहे, लक्षात घ्या मित्रांनो, जी आर निघालेला आहे आणि काही दिवसात म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात सुद्धा जाहिरात पडण्याची शक्यता आहे.
आणि तुम्हाला एक वेळची संधी मिळेल, कधी मिळेल? जाहिरात पडण्याच्या अगोदरच मिळेल. आणि एकदा का जाहिरात पडली तर तुमची संधी गेली म्हणून समजायचा. तुमच्याजवळ फक्त काही दिवस शिल्लक आहे. फक्त तुम लढो और हम कपडे संभालते अशी गोष्ट करू नका. म्हणजेच ते मुलं लढतायत तिकडं आणि तुम्ही घरी बसून वाट बघतायत आम्हाला पण भेटायला पाहिजे, तर अशी चूक तुम्ही करू नका. जर तुम्हाला यावर्षी संधी पाहिजे असेल तर तुम्हाला सुद्धा मैदानात यावं लागेल, रस्त्यावरती यावं लागेल. आणि कुठंतरी प्रत्येक वर्षी प्रत्येक पोलीस भरतीला हा प्रॉब्लेम होतो, वय वाढी संदर्भातचा प्रॉब्लेम होतो. तर सरसकट या वर्षी जर सरसकट सर्वांना एकदाच वय वाढून दिलं तर सर्वच विद्यार्थ्यांचे प्रश्न या ठिकाणी संपून जातील. आणि ज्यावेळेस नेक्स्ट भरतीपासून ज्यांचं वय बसतंय तेच बसणार, ज्यांचं वय संपलं ते आउट होणार, ही क्लिअर असणार आहे. पण काय होतोय, एकदा संधी देत आहेत, एक, एकाला संधी देत आहेत, दुसऱ्याला भेटत नाही, दुसऱ्याला संधी देत आहेत तर पहिल्या वाल्याला भेटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि हे कुठंतरी बंद होणार, ही शेवटची भरती असणार आहे एक संधी मिळण्याची. परत परत तुम्ही कितीही काही आटाटोप केला तरी तुम्हाला संधी भेटणार नाहीये. आणि तुम्हाला जर ही संधी मिळवायचं आणि या संधीचं जर सोनं करायचंय तर तुम्हाला देखील रस्त्यावरती यावंच लागेल. जे मुलं आंदोलन करतायत कमीत कमी त्यांना सपोर्ट देखील तुम्हाला करावा लागणार आहे, तरच तुम्हाला काहीतरी भेटू शकतं. नाहीतर बस घरी बघा, घरी बसा आणि वाट बघा. आता हजारो मुलांचे मला फोन येतात, सर माझं एक्क्याण्णव मध्ये बर्थ डेट आहे, ब्याण्णव मध्ये बर्थ डेट आहे, माझी एक्क्याण्णव ची बर्थ डेट आहे, ब्याण्णव ची बर्थ डेट आहे, मला संधी भेटणार का? मला आता चौतीस सुरू झालं, मला आता पस्तीस सुरू झालं, तर मला संधी भेटणार का? संधी भेटणार का हा प्रश्न विचारण्यात काय अर्थच नाहीये. कारण सरसकट ज्यावेळेस जी आर आता निघालेला आहे, परिपत्रक जो निघालेला आहे, त्या परिपत्रकामध्ये सरळ म्हटलेलं आहे की ज्यांचं बर्थ डेट जे दोन हजार चोवीस मध्ये ज्यांना संधी मिळालेली नाही, ज्यावेळेस त्यांचं वय संपलं होतं आणि त्यांना संधी मिळाली नाही, अशा विद्यार्थ्यांना एक वेळची विशेष संधी म्हणून आम्ही देत आहोत. आणि बाकी ज्यांचं त्याच्यानंतर ज्यांचं वय संपले त्यांना भेटणारच नाही, हे क्लिअर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तरी सुद्धा तुम्ही प्रश्न विचारून तुमचाही वेळ वाया घालवतायत, माझाही वेळ वाया घालवतायत. मुलं आंदोलन करतायत एक्क्याण्णव ब्याण्णव वाले आझाद मैदानावरती, त्यांना जाऊन सपोर्ट करा, त्यांना भेटा, तिथं भेटीगाठी करा. मंत्री संत्र्यांची कुठंतरी आता गोष्ट न्यूजला, न्यूजवाल्यांनी पण आपली गोष्ट घेतलेली आहे, आजचा पुढारी पेपरमध्ये पण आलेला आहे की यांना एक वेळची संधी मिळायला पाहिजे. हळूहळू लोक दखल घेतील, तुमची संख्या बघून दखल घेतील. चार पाच पोरं जाऊन तुम्ही भेटणार तर तुम्हाला कोणी विचारणार पण नाही, उभं पण नाही करणार. पण तुमची जर दखल घ्यायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. हवं तर मी तुम्हाला या स्क्रीनवरती नंबर शेअर करतो, त्या मुलांना कॉन्टॅक्ट करा, संपर्कात राहा आणि तिथं जाऊन त्यांना सपोर्ट करा, जेणेकरून सर्वांना सरसकट एक वेळची विशेष संधी ही मिळायलाच पाहिजे. बाकी या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.